नगरवरून नागपूरला जायला मी दीड हजार रुपयांची लक्झरी बस बुक केली आणि यामध्ये एवढ्या खतरनाक फॅसिलिटीज होत्या की चालू बसमध्ये तुम्ही टॉयलेट करू शकताय. तर नमस्कार मंडळी, मी नगरचा विशाल आज फायनली बनणार आहे नगरचाच विशाल. कारण एका ब्रँडचा व्हिडिओ शूट करण्यासाठी मला नगरला जावं लागतंय, त्यामुळे आपला काळा घोडा काढून कॅमेरामॅनला उचललं आणि निघालो नगरच्या दिशेने. रोडचं काम चालू होतं, त्यामुळे रस्त्याची अवस्था एवढी बेकार झाली होती की काळ्या घोड्याची पार हवा निघाली. त्यानंतर त्याला पोटभर हवा पाजून हम निकल पडे नगर की ओर. तर मला एका ट्रॅव्हल बसचा प्रमोशनल व्हिडिओ बनवायचा होता, जी पुण्यावरून नागपूरला चालली होती, पण नगरमध्ये काही वेळ ती आपल्या शूटसाठी थांबणार होती. पण नंतर मला त्यांचा फोन आला, बस एक तास लेट आहे. आता नगरमध्ये एक तास टाइमपास कुठे करायचा? नंतर माझ्या डोक्यात प्लॅन आला, हा टाइम आपण झुडिओमध्ये इन्व्हेस्ट करू. नगरला येऊन मी कधी झुडिओला जाणार नाही असं कधी होईल का भाऊ? त्यानंतर एवढ्या दिवस नगरला न येण्याची कसर मी शॉपिंग करून भरून काढली. बिल करताना म्हटलं रेग्युलर कस्टमर आहे राव, थोडासा डिस्काउंट तर दिलाच पाहिजे. पण तेवढ्यात बसवाल्यांचा फोन आला की पाच मिनिटांमध्ये बस नगरमध्ये येते. मग घाई गडबडीमध्ये तिकडे निघायला लागलो तर गाडीचा घेर निघाला होता, दगडाने ठोकून त्याला कसतरी बसवला.
आता चालू केलं काय व्हिडिओ?
तेवढ्यात बस पण आली होती. मग आपल्या शूटला सुरुवात झाली. तसं तर त्यांनी माझं नागपूरचं तिकीट काढलं होतं, पण म्हटलं एवढ्या लांब जाऊन काय करू. आम्ही ट्रिपला जाताना चौघ चौघ मागच्या सीटवरती कोंबून बसायचो, पण इथे डायरेक्ट झोपायची व्यवस्था होती. झोपायचीच काय तर सगळीच व्यवस्था होती. पण आतमध्ये गेल्यावरती कॅमेरामॅनने आवाज दिला, लवकर बाहेर ये नाही तर पाच हजार रुपयांना चुना लागल. त्यानंतर शूट कंप्लीट करून आम्ही डीएसपी चौकामध्ये उतरलो. रस्त्यात आपले फॅन सुद्धा भेटले. त्यानंतर प्रोटीन शॉपमधून थोडासा डाईट घेतला, तिथे सुद्धा आपले फॅन भेटले. मग एका हॉटेलमध्ये जेवण करायला गेलो. नगरमध्येच आम्हाला साडे दहा वाजलेले आणि घर आणखी पन्नास किलोमीटर लांब होतं. त्यात पाऊस पण झाला होता, त्यामुळे रस्ता एवढा खराब झाला होता की पंधराच्या वर गाडीच जात नव्हती.
वडपाचची.
हा, वडे पाचशे कोणी इकडे फेकीन माग वडे पाचशे केलं.
पण पोटा पाण्यासाठी थोडीशी मेहनत तर करावीच लागते. पण तुम्ही फक्त आपल्या पेजला फॉलो करण्याची मेहनत घ्या.